गणितवाली आम्ही गावरान आमटी आज एन्जॉय करणार आहोत.
Ball, hit the ball.
नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
ते होणारच आहे, वाटणारच.
हम्म. पण तो इथं आला तुला असं जाणवलं तो केवढा खेळायला लागलाय,
खेळतोच नवीन गोष्टी दिसल्या ना.
कारण त्याला इथं मोठं आणि असं सगळं फिरायला आहे ना.
No no
आओ काय बाळ होते.
नाही बेटा ते हम्म.
छी छी येते.
no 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 no
ते बघ आता मुद्दाम करत
No बब्बे,
no no.
मुद्दाम
no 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 no.
दाबते मग आता तुला दाबते मग, थांब जरा.
मग आता दाबायची वेळ आली.
त्याला म्हण मावशी तुला कुठून खाऊ आता मी कुठून सुरुवात करू सांग.
अगो बाई,
काय ग?
अगो बाई, अगो बाई.
त्याला म्हणा कसं झालं तुला, सर्दी झाली का? लय त्रास करतो.
हो का?
हो झाली.
बब्बू, सर्दी झाली का तुला? सर्दी झाली का? अगो अगं सोनी, किती फुगे मारते तू.
तुझं नाक मी साफ करून ये बेटा आधी याच्यामधून.
हा,
चल.
ते ना हे अलवार होऊन जाईल बरं का त्याने.
हो जास्त ते नाही हे करायचं, डायरेक्ट पाण्याने करून येते मी.
अगं थांब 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 थांब.
आणि भरपूर म्हणजे हे बॅट बॉल आणलेला आहे त्याला खेळायला. म्हटलं तुम्ही काही नाही आणलं तर काहीतरी खेळायला पाहिजे.
झालं नाही, आम्ही तर दोन तरी खेळणे त्याच्या ठेवतोच सोबत.
पाहिजेच पाहिजेच पाहिजेच.
हो मग त्याला पाहिजे म्हणजे.
ये पिल्लू इकडे.
आवो इकडे ये ना बेटा, दाखव ना मला.
कुठे कुठे?
कुठे कुठे आऊ, कुठे कुठे कुठे?
मस्त सकाळी त्याला अशी खाली राऊंड बागेमध्ये, गार्डनमध्ये मस्तपैकी खूप छान त्याला आवडेल.
हो जाऊ जाऊ.
आपण रात्री काय करूया, सगळ्या कार्स आतमध्येच पार्क करूया.
हम्म हो हो.
अरे बापरे, सायकल सायकल सायकल.
अरे बापरे, आई शपथ, बॅट तर बघ. अरे बापरे, छोटा भीम आहे का त्याच्यावर? काय रे बेटा, छोटा भीम आहे बघू.
छोटा भीम आहे.
हा
ये इकडे, कुचकड्यात नको खेळूस.
बाहेर घे बेटा, तिकडे खेळ, इकडे खेळ, मोकळ्या याच्यात खेळ,
हम्म घे
हा
मोकळ्या याच्यात
इकडे घे.
आवडले ते. ये इकडे,
ये गुड्डू,
इथे खेळ बेटा.
ये कडू.
जा
ये मनू,
जा तिकडे जा,
जा आऊ सोबत खेळ,
ये ये
हे बघ, आऊ दाखवते कसं खेळायचं ते.
तिकडे जा, चल चल.
हा
जा आऊकडे घेऊन जा, जा आऊकडे घेऊन जा, जा.
हँडलला धर. हा ये.
ते बघ आता कसं खेळायचं.
अच्छा गेलाय ग गुड्डू माझे. हे बघ हे बघ हे बघ.
त्याचा हात धरून दाखव सुहास.
तो पकडतो बॅट.
पकडतो
हो खेळतो ना घरी. आणि अशी या छोटी छोटी आम्ही काय करतो, मी आणि हो गार्डन मध्ये
म्हणजे ते तिथे सोडा नाही
मग कसं खेळायला पाहिजे.
हा असं खेळतो बघ. ते मार मार हळूच बेटा. ते बघ
अरे बापरे.
थांब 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 ग हे.
जातो जातो जातो.
ते बघ कसं वागतो.
तो बघ कसा कसं शहाणा आहे तो.
हा हे घे.
हा
थांब अवेंज, अवेंज थांब, अवेंज इथे पकड, इथे इथे बघ, इथे ना, थांब थांब, इथे.
हे बघा, थांब, त्याला पुढे धरायला लावते. हा,
अरे इथे पकड ना.
त्याला जाऊ दे जाऊ दे बेबी, जाऊ दे
तोंडाला लागेल बरं का वरून
हम्म. जाऊ त्याला जसं खेळायचं तसं खेळू दे.
त्याला. हा, जसं खेळ तसं खेळू दे, तो करेल ना कधीतरी सॉर्टेड.
पकड त्याला.
थांब थांब मावशी.
कुठे गेला बॉल?
तो बरोबर तिकडनं निघतो, काही काळजी करू नका.
चल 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 इकडे बाबू.
खेळू दे वरून त्याला, जे खेळायचं बॅटशी खेळायचं खेळू दे, त्याला बॉलशी खेळायचं खेळू दे, त्याला जे करायचं ते खेळू दे.
हो,
उलट धरायचं असतं का बेटा?
हा पकड असं.
Good boy.
यो.
अरे हा, अंदाज घे, अंदाज घे, अंदाज घे.
स्टार्टिंगला ना काय ग?
काय हो, फवारे मारतायत ते.
मच्छर बघायचं म्हणजे
ओके, मच्छरच्या ह्याच्यात.
Oh, हा, या.
Here. Avansh, the
बच्चा.
मार.
ball is with Avansh.
Yo. Ready, ready.
Now hit the ball.
तू तू तुझी पाठ.
Ready?
हा, तेवढं जप बाबा. हा.
Hit the ball.
Money. Wow.
Hit the ball. Hit the ball.
Six. Master Anyash has hit the six.
Yes.
Yes!
Wow, below two years.
Oh yeah.
Yeah, one and a half year.
ये मनु.
Below one and a half year.
हा हा.
हे इकडे आला. Below one and a half year.
उठ उठ, चल. अवेंश उठ, अवेंश उठ, उठ.
उठा, हे घे.
मार, पुढे मार.
इकडे मार, इकडे बच्चू, इथे मार, इथे मार.
इकडे मनो, मनो, इकडे, इकडे.
ना मला नाही.
अरे बापरे,
हे काय होतं बेटा?
बच्चू, हे चुकून पडलं.
<laughs>
हे बघ बघू.
नव्हतं करायचं गुड्डूला.
चुकून पडलं बाबूच्या, चुकून पडलं ग माझ्या बाळाचं.
हात कसं बाजूला करतो ना असं, हात कसं बाजूला काढून टाकतो ना शाळा. तो आम्हाला ओ, अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा.
आ
अरे बॅट तर गेली कुठं तरी आणि कुठे गुड्डीने कशी
बॅटनी कर बेटा, बॅटनी कर.
अजून एकदा.
अजून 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 नाही, थांब.
थांब थांब, हात नाही, हात नाही. आता घे, मार. हा हा,
या या या.
इकडे
ये अहो, इकडे इकडे ये.
मारा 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 मारा. उजू.
जवळ जवळ. हा
अरे
Six, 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 six.
Four, four, four. Yes.
जा ना बेटा, बॉल ना बेटा.
हे बघ बच्चू, बॉल बघ.
हा.
कुठे गेला म्हणतो? हे बघ इथे.
इथे ना.
आता कर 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 कर, बॅट मार.
हा, व्यवस्थित व्यवस्थित.
हळू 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 हळू.
No!
Wow, this is a real बघ,
येतो तिकडनं, तो येतो तिकडनं.
थांब मावशी, तू नको.
नाही नाही नाही, मी काही करत नाही, मी इकडे बघ करत.
हे घे बेटा. आवू, हे घे बेटा.
अव्यांश, वाळू असं नाही मारायचं.
असं मारायचं नाही बेटा.
ते काय बच्चू, ते तो कोण आहे?
काय बच्चे ते? कोण आहे रे?
भीम आहे छोटा भीम, छोटा भीम.
भीम येतो.
छोटा भीम, छोटा भीम.
अरे यार, मला पाणीच नाही. अरे तू मी पण नाही.
आणू का माझा तो?
नाही नाही, मला तू उकळायलाच लागतंय.
हम्म, गरम होत.
हो,
तुम्हाला तुला कशी वाटेल बेटा? तू तर एक्साइट केलाय सगळ्यात.
मला फार थंडी वाजते.
आमची बेटू एक घालते एकदम, किती थंडी वाजते ना.
थंडी.
चल मार मार.
एक स्वेटशर्ट द्या, हुडी पण द्या. अच्छी अच्छी.
ए थांब, छोटा भीम येतो.
छोटा भीम.
खाऊ खाऊ तुला.
नाही बेटा, असं नाही करायचं, प्यायचं ना बेटा.
खाऊ भाता हवा
हे बघ इथे,
भाचा.
हे घे.
डोंगली बटाटा ऑफ माटुंगा खाएंगे हम भाता. डोंगली बटाटा ऑफ माटुंगा खातेंगे हम भाता.
अरे झालं त्याचं, झालं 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 झालं.
नाही झालं त्याचं. चल.
उगाच जास्त नको है ना.
हे करा ना.
हो मग
अरे वा.
ठीक आहे, जा तू जाऊन ये.
हो,
आबू हे बघ.
ही मस्त गणितवाली
इथूनच आपल्या बाल्कनी.
Yes.
आम्ही गावरान आमटी आज एन्जॉय करणार आहोत सगळे
Yes. With super Monday.
आणि मस्त आपण हे करूयात मांडे.
लवली.
आणि मांडे एन्जॉय.
मावशी, आपण ह्याला का काळा रस्सा म्हणतो का?
काय म्हणता का तुम्ही?
काय कटाची आमटी.
हो, आम्ही पण कमाटा कटाची आमटीच.
पण ते हिरवा रस्सा आहे तो.
हो, हा हिरवा आहे, म्हणजे आहे नाही आहे.
अगं कोथिंबीर टाकली का त्यात?
अरे बेटा, पण काळा काळा मसाला टाकला तर काळा हे म्हणजे कलर होतो.
ही काळीच आहे ना का मावशी? हो, काळा ही मसाल्याच आहे ना वरून.
अगं ते तुला तेच सांगतो, तुम्हारा काला मसाला और हमारा काला मसाला बहुत अलग है.
डिफरन्स
हम
हो.
तो असतो बेटा, आपल्या प्रत्येकाचा मसाल्याचा.
मन ग मावशी.
कसे ग बच्चा,
बघ रे बेटा, आजी कशी गाणं म्हणते.
कसे ग बच्चे?
वा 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 वा. तो किती क्यूटली बघते, तुम्हाला माहिती का?
मी गाणं म्हणू? हो. सजल नयन नित धार बरसती, सजल नयन नित धार बरसती, त्या तुझ्या ना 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 सजल नयन नित धार बरसती, सजल नयन, सजल नयन, सजल नयन, सजल नयन नित धार बरसती.
तो किती सुंदर बघतोय त्याच्याकडे. वाव वा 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 वा. आऊ, क्लॅप क्लॅप कर बेटा. Clap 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 clap. अगो बाई, अगो बाई, अगो बाई, अगो बाई, अगो बाई, अगो बाई, अगो बाई. Clap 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 clap. आऊने कसं गाणं म्हटलं? छान छान.
Wow, wow, very nice.
नाही ग.
कसं म्हटलं बेटा? छान छान.
कर कर, क्लॅप कर.
कर बेटा. Clap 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 clap. नाही, आता आऊकडच जायचंय.
आ आ कसं बघतो हा? आ
तो पण जेस्चर्स करतो तू करायला लागले की.
आ आ
हम्म.
आ आ मला हसू येतं.
हसते का मावशी? छान करते की.
आला तुझा.
आओ, हात काढ.
आ
तो आता हळूहळू तुझ्या जवळ येतो.
आ आ आ आ
अरे बंद कर बाबा.
आऊ आऊ.
बचू बचू सजल नयन नित धार बरसती. कसा
माहिती बेस तेव्हा तर कसलं झालं होतं. मला काय पाहिजे? बघ बघ बघ. औ मान नाही पाहिजे.
अय्यो वरुण, आई शपथ.
एवढाच इतका गोड तर आऊ आणि आ- तेव्हा तो काय थ्री टू वगैरे, two and two and half.
आणि किती वर्षाचा होता तेव्हा? आई शपथ, वरुण म्हणून हा म्हणतो याला चिकन बिकन आता खाऊ घालायला लागेल मला.
आणि तो ह्याच्यात गेला बँबो हाऊस.
ऐ, तुझी हे खाली पडली उशी. बॅम्बू मागे.
काय?
तिकडे तिकडे उशी.
ओ सॉरी.
आणि
हे घे.
हा.
तुला मी सांगते, किती काही असू दे, इतके ह्याने सांगायचं काय पाहिजे, काय पाहिजे.
मागे हो रे. हा. हा.
आणि आपण किती काही द्या, लहान असताना बिलकुल खाण्यामध्ये इंटरेस्ट नव्हता याचा.
हा. हा.
आणि जसा तो फोर्थ फिफ्थ झाला,
हा.
मम्मीला एका ठिकाणी बसू देत नव्हता.
काय रे?
भूक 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 भूक. मग आऊ म्हणायची, आधी काही खाल्लं नाही, चार पाच वर्षाचं आत्ताच काढतोय.
आणि आता काढतोय. हा.
मग करायचा.
मग काय, सोजीचे लाडू.
हम्म.
सोजीचे लाडू आऊ
अहो
म्हणजे
बनवायची.
नाही बाळा, खाली खेळ, खाली खेळ, खाली खेळ,
गोड वगैरे खायचं तसं.
गोड आव.
खाली खेळ.
हा ब्लॉग मी इथे एंड करते, कारण जवळजवळ बारा साडेबारा वाजत आले होते. आवेशलाही झोपायचं. चलो बाय.